मी पूजा भोसले, शिरगावमधून. माझ्या मुलीला म्हणजे पाळी बरोबर महिन्याला येत होती, पण तिला इतका त्रास होता की वर्षभर अगोदरसुद्धा तिला भरपूर म्हणजे पोटदुखी चालू झालेली. डॉक्टरांकडे गेलं की डॉक्टर सांगायचे की तिला म्हणजे आता पिरियड्स येणार आहेत, वय झालं आहे तिचं, म्हणून औषधं म्हणजे सुरू नाही केली. पण सातवीत गेल्यानंतर तिला पिरियड्स आले. पण असं व्हायचं की तिला शाळेत जायचं, शाळेतून आम्ही उचलून घरी आणायचो, इंजेक्शन द्यावं लागायचं किंवा सलाईन वगैरे भरायचे आणि मग घरी आणायचो आम्ही. मग माझ्या बहिणीची मैत्रीण अश्विनी चव्हाण, हिला माझ्या बहिणीनं सांगितलं की माझ्या म्हणजे बहिणीच्या मुलीला असा असा त्रास होतोय. ती छाया गोळे मॅडमला घेऊन घरी आले, आम्हाला फीडबॅक दाखवला, म्हणजे हे का डेमो दाखवला आणि त्याच्यावर मी लगेच जॉईनिंग केलं आणि माझ्या मुलीचा पूर्णपणे त्रास आत्ता कमी झाला आहे.
वाव, जबरदस्त.
आणि
टाळ्या जबरदस्त व्हायला पाहिजे मॅडमसाठी.
ऑइल टोटल ऑइल आहे. मी पहिल्यांदा प्रोडक्ट मागवताना ते पण मागवलं होतं त्याच्याबरोबर. तर त्या म्हणजे माझा कोपर दुखत होता, तर पूर्णपणे तो कोपर दुखायचा राहिला. आणि माझे मिस्टर ड्रायव्हिंग करतात, तर ते रेग्युलर घरी नसतात, पण मसाज घरी आल्यावर कधीतरी कधीतरी करून, तर त्यांची ती गाठ होती थोडीशी, तर ती पूर्णपणे वितळली आहे ऑइल टोटल ऑइलमध्ये.
बघा.